नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
महाराष्ट्रातील पहिलेच शिवरायांचं एकमेव भव्य मंदिराचं लोकार्पण. छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार, धोरण, पराक्रम आणि दैदिप्यमान इतिहास जगासमोर मांडण्यासाठी भिवंडीत छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य मंदिर उभारण्यात आलं आहे. भिवंडीतील मराडेपाडा इथं छत्रपती शिवाजी महाराजांचं हे भव्य मंदिर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं हे महाराष्ट्रातील पहिलेच भव्य मंदिर ठरलंय. विशेष म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती अयोध्येतील श्रीरामाची मूर्ती घडवणारे सुप्रसिद्ध शिल्पकार अरुण योगीराज यांच्या हस्ते घडवण्यात आलेली आहे. गडकिल्ल्यांच्या धर्तीवरील देशातील विविध मंदिरांच्या शैलींचा प्रभाव असलेल्या या मंदिराचं क्षेत्रफळ 2500 चौरस फूट इतकं आहे. तर या भव्य मंदिराची तटबंदी 5000 चौरस फूट इतकी आहे. हे भव्य दिव्य मंदिर 4 एकर जमिनीवर विस्तारलेलं आहे. दरम्यान आज 17 मार्चला विविध मान्यवर राजकीय नेते, मंत्री यांच्या उपस्थितीत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या मंदिराचं लोकार्पण करण्यात आलेलं आहे. या मंदिरासाठी आजूबाजूचा परिसर, रस्ते आणि चांगल्या पद्धतीचं पर्यटन स्थळ व्हावे म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजप आमदार किसन कथोरे यांनी एक पत्र लिहिलं असून या संदर्भात ते मागणी करणार आहेत.